सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आयोजित लोकसंपर्क मिसळ पार्टीला प्रभागातील नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. आपल्या प्रभागातील स्थानिक प्रश्न, विविध विकास कामे, नागरिकांच्या गरजांचे भान आणि थेट संवाद या चारही अंगांनी हा उपक्रम राजकीय आणि सामाजिक दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि परिसरातील प्रलंबित प्रश्न जाणून घेण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक भागवत आरोटे, ज्येष्ठ माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर तसेच सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या पुढाकारातून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. मिसळचा आस्वाद घेताना अनेक नागरिकांनी प्रभागातील सुरू असलेल्या आणि प्रलंबित कामांबाबत सूचना मांडल्या. या संवादामुळे पुढेही असे लोकसंपर्क वाढवणारे, नागरिकांच्या अडचणी जाणून घेणारे व समाज उपयोगी कार्यक्रम सातत्याने राबवण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक सव्वीसचा आज शिवसेनेचा स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व प्रभागातील नागरिक, चार वर्ष झाले प्रभागात नगरसेवक नसल्या अं, नसल्या कारणानं जे आमचे माजी नगरसेवक आहे प्रभागातले तीन, त्यांनी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं नगरसेवक नसतानाही केलेले आहेत. हेच नागरिकांचं प्रेम या स्नेह मेळाव्यातून दिसतंय आणि येणाऱ्या निवडणुकीत निश्चित प्रभाग क्रमांक सव्वीस मधली जनता शिवसेना पक्षाच्या पाठीशी उभी असेल अशी मी आपणास ग्वाही देतो.
आज जाधव संकुल इथे प्रभाग सव्वीसच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने एक मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. खरं तर मिसळ पार्टी निमित्त आहे, परंतु सगळ्यांशी संपर्क साधण्यासाठी, हितगुज साधण्यासाठी हे केलेलं आजचं नियोजन आहे. आणि मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे, ऐंशी टक्के हे समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या अनुषंगातनं आम्ही निश्चितपणाने कामकाज करत आलो आणि यापुढे करत असणार आहे. आज इथे सगळ्या महिला भगिनी असतील, सगळे बंधू असतील, तुम्ही बघताय मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. आणि मला असं वाटतं की दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही जे काही कारकीर्द केलेलं आहे, जे काही विकास काम केलं आहे, जो काही जिव्हाळा आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच अनुषंगातलं हे आमचं एक रिटर्न गिफ्ट असावं की आज इतक्या संख्येने लोक इथे आलेले आहेत आणि हेच त्यांचं प्रेम आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या या इलेक्शनमध्ये हे प्रेमरूपी जे आहे ते मतदान रूपामध्ये निश्चितपणाने बदलेल, ही मला या ठिकाणी खात्री वाटते. इथे जे काही नागरिक आहेत, आमचे निवृत्तांना असतील, आमचे निबले काका असतील, सर असतील, ही काही प्रभाग सव्वीसची शिवसेनेची धुरा आहे ती निश्चितपणे टिकून ठेवण्यासाठी आम्ही निश्चित कटिबद्ध आहोतच. त्यामुळे या माध्यमातून मी आवाहन करेल की येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सगळ्या नागरिकांनी शिवसेना पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे राहावं, हीच मी या ठिकाणी आवाहन करते. इथे आलेल्या सगळ्या नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
निवडणुकीचा माहोल चालू आहे.
त्यानिमित्त आम्ही मिसळ पार्टीचं आयोजन केलं. त्या मिसळ पार्टीमध्ये प्रभागातील अनेक नागरिकांनी सहभाग घेतला, सहकुटुंब सहपरिवारांनी येऊन त्याचा लाभ घेतला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे खूप खूप आभार आणि नागरिक आम- केलेल्या कामाचा पावती म्हणून ते आमच्या मागे नक्कीच उभे राहतील अशी खात्री आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मधुकर शेठ जाधव, भागवत भाऊ आरोटे, निवृत्ती अण्णा इंगोले, हर्षदाताई गायकर यांनी या जाधव संकुल परिवारामध्ये आणि माढा प- परिसरामध्ये जो मिसळ पार्टीचं आयोजन केलं, फार उत्कृष्ट प्रकारचं मिसळ पार्टीचं आयोजन यांनी केलेलं आहे. सर्व थरातील सर्व छोटे मोठे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्या प्रत्येक कार्य हे भरभरून कौतुक करण्यासारखंच असतं. त्यांनी एकदा आवाज दिल्यानंतर सर्व जनता ही त्यांच्या पाठीशी सदैवपणे उभे राहते. हे त्यांच्या कार्याचं, वागण्याचं आणि सतत पाच वर्ष जनतेची जी सेवा करत राहता त्याचा हा त्यांचा प्रसाद म्हणून त्यांनी स- समजून घ्यावा. अशी असंच कार्य त्यांच्या हातून पुढे घडत राहावं. भावी वाटचालीस त्यांना आमच्या सर्व शिंदे परिवाराकडून, शिवजन्मोत्सव समितीकडून या परिवाराचे आभार मानतो. इथून पुढे असंच कार्य त्यांनी करत राहावं.
या मिसळ पार्टीचं औचित्य असं की ह्या नगरसेवकांचे सर्व कामं जे गेल्या सात वर्षामध्ये झालेत ते सर्व लोकांपर्यंत पोहोचणे आणि लोकांचं प्रेम या नगरसेवकांना पुन्हा एकदा मिळावं, त्या निमित्ताने ही मिसळ पार्टी आयोजित करण्यात आली होती. या मिसळ पार्टीमध्ये भव्य असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि सर्व कामं सर्व जनसामान्यांसमोर मांडण्यात आली. या मिसळ पार्टी निमित्त जे जे इथं उपस्थित झाले त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि अतिशय सुंदर सुरुची अशी मिसळ पार्टीचं नियोजन केल्याबद्दल या चारही नगरसेवक मध्ये आपले निवृत्ती अण्णा इंगोले असतील, भागवतभाऊ आरोटे असतील, हर्षदाताई गायकर असतील, मधुशेठ जाधव असतील, या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक, कुटुंबासह सर्व स्तरातील लोकांनी सहभाग घेत खमंग मिसळ पार्टीचा आनंद लुटला. समाजातील एकता, प्रभागातील सौहार्द आणि राजकीय संवादाची सकारात्मक दिशा यामुळे या उपक्रमाला विशेष लोकप्रियता मिळाली.